वरून सोडलेला आहे केशर आणि तुपाची धार. आणि आपली बिर्याणी बघा वाफळती मस्त सुटसुटीत अशी चिकन दम बिर्याणी रेडी.
त्यांना स्वराला सोडवायला चालले शाळेत. ची थंडी बघा. You can go. ड्रॅफोड्रिलची एंट्री झालेली आहे. ड्रॅफोड्रिल म्हणजे काय दाखवते.
गाईज नमस्ते, कसे आहात? मी सुद्धा मजेत आहे. तर तुम्ही विचाराल तुमचं वेट किती कमी झालं? कमी झालंच नाही. मध्ये मी आजारी पडले, त्यामुळे माझं डाएटच्या काही टास्क सुटल्या आणि मी परफेक्ट केलं नव्हतं. तर हे बघा इथे मेथीची भाजी आहे. आज मी आमच्या इथे अशा जुड्या भेटतात बघा, खूप छोट्या आहे. आपल्या इथं कोथिंबिरीच्या पण जुड्या मोठ्या असतात. तर ह्या जवळपास दोनशे रुपयाच्या दोन जुड्या आहेत. तर शंभर रुपयाला एक जुडी मेथीची. तर मी काय करते आता, ह्याला कापणार, मेथीचे थोडेसे पानं घेऊन ते कापणार आणि गव्हाच्या पिठामध्ये टाकणार आणि त्याच्यात पाणी, थोडं मीठ, हळद, जिरे टाकून मिक्स करणार आणि त्याचं धिरडं बनवणार आहे, जे स्वराच्या डब्याला जाईन आणि अथांगच्या डब्याला जाईन. उशीर झाला की मी असंच करत असते. प्रत्येक भाजी ही गव्हाच्या पिठात टाकायची. भाजी चपाती दिली काय आणि असं दिलं काय सेमच असतं. तर अथांगही खाणार आहे नाश्त्याला, कारण अथांगला आवडत नाही पोहे उपमा, काहीच आवडत नाही त्याला. फक्त इडली डोसा वगैरे खातो, पण पोहे उपमा त्याला का काय माहिती आवडतच नाही. दोन तीन घास खातो भुकेपोटी, पण मग नंतर उपाशी राहतो तो. त्यापेक्षा मग त्याला चपाती आवडते खूप, चपाती भाजी, तर तो ते खाईल. पोहे भिजवते स्वरासाठी, स्वरा दिगंबरसाठी. मी तर दहा वाजता नाश्ता करणार. तर वाजत आलेत आठ. चला मी फटाफट तयारी करते. अथांगला आठ वाजता नाश्ता द्यायचा असतो, साडेआठला शार्प त्याला शाळेत सोडवायला जातात दिगंबर. तर चला.
त्यांना स्वराला सोडवायला चालले शाळेत. आणि आज बऱ्यापैकी थंडी आहे, वन डिग्री टेम्परेचर आहे. बारावरून डायरेक्ट वन डिग्रीवर गेलेलं आहे. तर थंडी वाढलेली आहे परत. तर इथे कसं असतं, एप्रिल महिन्यानंतर उन्हाळा सुरू होतो, एप्रिल जून जुलै. तर चला मी स्वराला सोडून येते, मग तुमच्याशी बोलते. आता जरा घाईत आहे.
ची थंडी बघा. You can go. हे बघा कसं धुकं आहे सगळीकडे. इकडे शेती अलॉटमेंट आहे, पण गेटला लॉक असतं, असं बघू शकता, नंबरिंगचं लॉक आहे. आणि ज्यांचे अलॉटमेंट आहे छोटे छोटे तुकडे असतात, एक गुंठ्यालाही कमी कमी असे, आणि ते करारावर घेतले जातात जसं ॲग्रीमेंट करून. आणि त्याच्यामध्ये आपल्याला काही ना काही पिकवायचं. असं नाही की तुम्ही शेती घेतली आणि ती रिकामी तशीच ठेवतात, तर त्यात काही ना काही पिकलेलं पाहिजे असं त्याचा नियम असतो. तर आपल्याला त्याच्यात पीक घ्यावंच लागतं, आपण अशीच मोकळी सोडू शकत नाही, नाहीतर ते ॲग्रीमेंट कॅन्सल होतं. असा काहीसा रूल आहे, फक्त ऐकून आहे मी, मला परफेक्ट माहिती नाही. पण
अशा अलॉटमेंटमध्ये लोक आता शेती करायला लागत आहेत. म्हणजे फेब्रुवारी, जानेवारी फेब्रुवारी संपत आला की शेती कामाला सुरुवात होते, जमीन कसायला सुरुवात होते. कारण हे तीन चार महिनेच इथे शेतीसाठी उपयुक्त असतात. थंडीच्या दिवसात सगळा बर्फ बर्फ झालेला असतो, त्याच्यामुळे शेती करताच येत नाही. पॉली हाऊसमध्ये इथे पिकवल्या जातं किंवा मग जवळपासच्या कंट्रीमधून भाज्या वगैरे मागवल्या जातात. तर असं असतं इथे. स्वतःचं म्हणजे पीक नाही आहे, कुठलीच गोष्ट हे लोक स्वतः पिकवत नाही किंवा बनवत नाही. इथे इंडस्ट्री पण कमी आहेत, जशा कापड इंडस्ट्री झालं, कपडे पण इथे बाहेरूनच येतात, सगळे बाहेरच्या देशातले कपडे असतात, आपल्या भारतातले देखील असतात. भारत, बांगलादेश, आपल्या आशियन कंट्रीमधून बरेचसे कपडे येतात. चायना, बरेचसे ब्रँड इथे चायनाचे सुद्धा आहे. आणि असं काही नाही की ते लो क्वालिटीचं असतं, बऱ्यापैकी चांगल्या क्वालिटीचंही भेटतं, कारण पैसेही तसेच दे द्यावे लागतात त्याच्यासाठी. तर क्वालिटी असते चांगली, काही कपड्यांची असते चांगली, काही नसते. आता ते फॅब्रिकवर डिपेंड करतं आणि तुम्ही कोणत्या क्वालिटीचं घेतायत त्यावर डिपेंड करतं. तर अशा पद्धतीचं वातावरण आहे. चला आता जाते घरी, भरपूर कामं करायची, आज स्वयंपाक पण नाही झालेला. तर आज शुक्रवार आहे, तर दिगंबर म्हटलं वर्क फ्रॉम होम करतो, तर ते सुद्धा असतील आज घरी. अथांगला सोडवायला गेले तर अजून आले नाही. मी थोडं दूध आणि काही सामानही आणायला लावलं होतं. आणि आपल्या घराजवळ ड्रॅफोडिलची एंट्री झालेली आहे. ड्रॅफोडिल म्हणजे काय दाखवते. हे आहे ड्रॅफोडिल्स. बघा त्यांच्या कळ्या, छोटे छोटे कळ्या येत आहेत, दिसतंय का तुम्हाला हे बघा. आणि हे जे फूल असतं त्याला ड्रॅफोडिल म्हणतात. एप्रिल महिन्यामध्ये पूर्ण रस्त्याच्या कडेने लॉनवर तुम्हाला सर्वत्र अशी फुलं दिसतील. आणि हे बघा छोटी छोटी फुलं पण यायला सुरुवात झालीत. तर हे बी आम्ही टाकले होते, त्याला आता फुलं यायला लागलीत. आणि हे कांदे ना आमच्या आधीच्या टेनंटने टाकलेले होते, ते अजूनही ते उतरतात दरवर्षी. आणि याचा सीझन संपला की हे पूर्ण जागा नुसती मोकळी मोकळी दिसायला लागते. आणि सीझन आला की परत ते पानं वरती येतात. जानेवारीत ही पालवी फुटायला लागते आणि आता कळ्यासुद्धा आल्यात. आणि बऱ्याच ठिकाणी माझ्या आवडीचं फूल म्हणजे इथलं ट्युलिप्स. बऱ्याच जणांना गुलाब आवडतो, पण मला ट्युलिप्स बघायला खूप आवडतात, छान वाटतात. तर ट्युलिप्स दाखवेल मी तुम्हाला कुठे पार्कला असले तर. आणि आजचं वातावरण खूप धुकं धुकं आहे, थंडी आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं. आपल्या खिडकीमध्ये आळू ठेवलेला आहे मी, आळूचं झाड हे बघा. असं काय होतं ना, पाणी दिलं का पाणी सांडतं, म्हणून मग मी असं मोठ्या कुंडीत ठेवले, छोटी कुंडी मोठ्या कुंडीत ठेवली. आता ह्याचं पण मी थोडंसं जागा बदलणार आहे आळूची. आता उन्हाळा सुरू होईल ना, तर वाढतील. चला आता घरात जाऊया. तर आता मी आंघोळ वगैरे करते आणि मग नंतर दुपारी तुमच्याशी बोलते सगळी कामं झाल्यावर. आता खूप घाईत आहे, पाणीही प्यायचं आहे, एक्सरसाइज पण करायची आहे. चला तर दिगंबर यांनी माझ्यासाठी स्टेपर्स आणलेला आहे, त्यावर मी एक्सरसाइज करणार आहे. चला, आज मस्तपैकी चिकन दम बिर्याणी बनणार आहे. रेसिपी तुम्हाला आपल्या शॉर्ट व्हिडिओला बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने मी ते दम देत आहे. बऱ्याचशा गोष्टी मी त्यात छोट्या मोठ्या सांगितलेल्या आहे आणि खूप छान बिर्याणी झालेली आहे. आणि एक दोन ताईंच्या कमेंट पण होत्या की तुमच्या बिर्याणीची रेसिपी शेअर करा, पण मला नेमकं आठवत नाही की त्या कमेंट मला फेसबुकला आल्या होत्या की यूट्यूबला. तर मी दोन्हीकडे रेसिपी शेअर केलेली आहे.
नको आता.
तुम्ही फेसबुकलाही बघू शकता सेम रेसिपी, यूट्यूबच्या दोन्ही चॅनललाही बघू शकता. तर खूप सुंदर अशी ही बिर्याणी आज खाल्लेली आहे आम्ही. आणि इथे तांदूळ थोडा महाग आहे. हा बिर्याणीचा जो स्पेशल तांदूळ येतो लॉंग ग्रेन राईस, तर तो थोडा महाग भेटतो. पाचशे रुपयाला दोन अडीच किलो असा हा तांदूळ आहे, लैला बासमती म्हणून तो वापरला तर छान झालेली आहे. आणि मी बघा तूप, पाणी, गरम पाणी आणि केशर असं मिक्स करून टाकलेलं आहे. म्हणजे कसं तूप थिजलेलं असतं तर ते टाकायलाही बोर होतं. तर आपली जी बिर्याणी आहे ती बघा तुम्ही स्ट्रक्चर एकदा. ॲक्च्युली काय झालं माहिती का, सव्वा वाजता ही बिर्याणी केली तर ती अशी थोडी ओलसर ओलसर दिसते, कारण मी केली आणि लगेच ताटात काढली, वाढायला घेतली. त्यामुळे जर आपण ही थोडी थंड होऊ दिली ना तर त्यातलं पाणीही मुरतं, तांदूळ पाणी पिऊन घेतो आणि बिर्याणी अतिशय मोकळी सळसळीत अगदी हॉटेलपेक्षाही भारी होते मी तर म्हणेन. तर आम्ही ना हॉटेलला आता बिर्याणी, डोसे, इडली हे खातच नाही, आम्ही घरीच बनवून खातो, कारण घरीच खूप सुंदर होतं. मैत्रिणींनो, दुपारी काय व्हिडिओ शूट करायला वेळच नाही मिळाला, कारण मला थोडंसं काम होतं लॅपटॉपवर, एक मेल सेंड करायचा होता आणि बिर्याणी वगैरे बनवायची होती, त्यामुळे आज खूप बिझी झाले होते मी, त्यामुळे शूटिंग नाही केली. आणि आता पण माझं थोडंसं काम चालू आहे याच्यावर आणि व्हिडिओज वगैरे बघते थोडे टेक्निकल. तर मला एक सांगायचं आहे की मी बिर्याणीची रेसिपी जी आहे ती हिंदी आणि मराठी दोन्ही चॅनलवर शेअर केलेली आहे. तर दम बिर्याणी मी कशी बनवली होती शॉर्टकट रेसिपी शेअर केलेली आहे. जर तुम्हाला डिटेल हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ती बिर्याणी जी आहे ती संध्याकाळी एकदम छान लागत होती, कारण दुपारी जेव्हा मी व्हिडिओ बनवल्या बनवल्या कारण सव्वा वाजला होता आणि एक वाजता आम्ही जेवत असतो नेहमी, तर पंधरा मिनटं लेट झालं होतं, त्याच्यामुळे मग मी गरम गरम ती बिर्याणी काढल्यामुळे काय झालं, ती जराशी ओलसर होती. पण जेव्हा ती थंड होते आणि ते पाणी शोषून घेते ना सगळ्या राईस, असा मस्त पाणीदार होतो ना, त्यावेळेस अजून छान लागते. तर रात्री आत्ता खाल्ली आम्ही थोडी थोडी बिर्याणी परत, तर छान लागली. तर आम्ही असंच करतो, दुपारी एक दोन वाजता बिर्याणी बनवली की संध्याकाळी सात वाजता मी खाते आणि साडेसहाला खाते, सात वाजेपर्यंत जेवण चालतं. आणि मग दिगंबर आणि मुलंसुद्धा खातात. तर मुलांना मला असा पांढरा पांढरा भात वरचा वरचा बाजूला काढावा लागतो, कारण स्वरा पण जास्त तिखट खात नाही, अथांग पण जास्त तिखट खात नाही. आणि आमच्या घरात एवढं इथे तिखट नाही बनवत आम्ही, गावी बनवतो तिखट खूप, पण इथे कमीच तिखट खातो आम्ही.
कारण स्वरा पण बऱ्यापैकी आमच्या भाज्या खाते, तर तिला जास्त तिखट नाही चालत, तर मुलांच्या बेताने न्यावं लागतं भाजीचं. तर अथांगही बिर्याणीचा राईस खूप आवडीने खातो, त्याच्यासोबत ते जे लेग पीस असतात ते मी थोडासा मसाला काढून देते, मुलं देखील खातात. तर बिर्याणी अतिशय म्हणजे खूप छान झाली होती. तर रेसिपी शेअर केलेली आहे, तुम्हाला बिर्याणी आवडत असेल तर नक्कीच ट्राय करा. आणि कोणी व्हेजिटेरियन आपली रेसिपी बघत असेल तर माफी असावी. आता आमच्या घरात आम्ही नॉन व्हेजिटेरियन आहोत, त्यामुळे शेअर केलेले. आज शुक्रवार आहे, हा व्हिडिओ तुम्ही जरी शनिवारी बघत असला तरी मी तो आज शेअर करणार आहे. तर शुक्रवारचा व्हिडिओ असणार आहे, नाहीतर तुम्ही म्हणाल शनिवारी कशी बिर्याणी केली, तर नाही, शुक्रवारची रेसिपी असणार आहे ती. तर चला मैत्रिणींनो, आजचा संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन इंग्लंडचे व्हिडिओ तसेच वेट लॉस विषयीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्या चॅनलवर येत असते, तेव्हा आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील कुठल्या नवीन व्हिडिओत, तोपर्यंत बाय.